मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत ते माहीत आहे का? तर चला आपण बघूया. त्याआधी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब. पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी. eknath shinde यांच्याकडे मुंबई शहर व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर Ajit Pawar यांच्याकडे पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर devendra fadnavis यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे अमरावती जिल्ह्याचे व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. राधाकृष्ण विखे पाटलाकडे अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. उदय सामंत यांच्याकडे रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर जयकुमार गोरे यांच्याकडे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. अतुल सावे यांच्याकडे नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. जयकुमार रावल यांच्याकडे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर अशोक उईके यांच्याकडे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर चंद्रकांत पाटील यांच्याकडे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. गणेश नाईक यांच्याकडे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर शंभूराज देसाई यांच्याकडे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. संजय सावकारे यांच्याकडे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर संजय शिरसाट यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर नरहरी झिरवळ यांच्याकडे हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. मकरंद जाधव यांच्याकडे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर प्रताप सरनाईक यांच्याकडे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर नितेश राणे यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याकडे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर आकाश फुंडकर यांच्याकडे अकोला जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर बाबासाहेब पाटील यांच्याकडे गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. पंकज भोयर यांच्याकडे वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर मेघना बोर्डीकर यांच्याकडे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. आदिती तटकरे यांच्याकडे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. संजय राठोड यांच्याकडे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर आशिष शेलार यांच्याकडे मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे, तर गुलाबराव पाटील यांच्याकडे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आहे. सहपालकमंत्री आहेत मंगल प्रभात लोढा मुंबई उपनगर, तर आशिष जयस्वाल गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आहेत.